जय श्रीराम, स्वामी ओम. कसे आहात? स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक रहा. अनेक तऱ्हेची लोकं आयुष्यात येत असतात, जात असतात, भेटत असतात आणि आपल्याला अनेक अनुभव देत असतात. त्यातले चांगले अनुभव ठेवायचे, जे वाईट आहेत ते त्यांच्याबरोबर ते सोडून द्यायचे. चलो आजची एनर्जी पाहूयात. थर्ड पर्सन आहेत की ज्यांच्यामुळे आज तुमच्या आयुष्यात दुःख आहे, वेदना आहेत, अशा काही व्यक्ती आहेत. थर्ड पर्सन असू शकतं किंवा कुठली एखादं असं काम म्हणा, काही व्यक्ती असू शकतात, त्यांचे विचार असू शकतात जे तुम्हाला माहीत आहेत, जे तुम्हाला माहीत नाही, की तुमच्या यशावर, तुमच्या नावावर, तुमच्या कामावर त्यांची वाईट नजर आहे. तर आज अशी आपण एनर्जी घेणार आहोत की अशा कुठल्या व्यक्ती आहेत आणि त्या आत्ता तुमच्याबद्दल काय विचार करतायत, तुमची आत्ताची परिस्थिती आणि त्यावर त्यांची असलेली नजर पाहूयात आपण. थर्ड पर्सन, थर्ड व्यक्ती किंवा तुमचं चांगलं झालेलं ज्यांना बघवत नाही अशा लोकांची एनर्जी, आत्ताची तुमची परिस्थिती आणि त्यांची एनर्जी असं घेऊयात आपण. काय आहे, म्हणजे कोणत्या दृष्टीने तुमच्याकडे बघतायत, तुमच्या बाबतीत काय विचार करतायत, अजूनही काही कटकारस्थानं चालू आहेत का त्यांची, पाहूयात. काय तुमच्या आयुष्यामध्ये अजूनही जर तुम्ही स्ट्रगल करत असाल तर त्याला कारण ते आहेत का? Yes, sorrow, ice olution. माणसाला दुःख, वेदना आणि एखाद एखाद्या प्रकारचं गिल्ट कधी होतं, दाखवताना तर जगाला दाखवणार नाहीत, असं दाखवणार वा, पण कुठंतरी एक मन आहे ना, असतं, प्रत्येकाचं असतं, ते मन खूप खरं असतं, अगदी ते ब्रह्मांडाशी कनेक्टेड असतं, ते सतत सांगत असतं नाही हे चुकीचं आहे, तू चुकीचं वागतोय, तू चुकीचं करतोय, असं नाही केलं पाहिजे. ठीक आहे, आपण तीच शक्ती घेत असतो. मला असे कमेंट्स येतात, खोटं आहे, ते मजेत आहे, सुखी आहेत, असं काही नाही. नाही, मी तरीसुद्धा सांगत असते, yes, going with the flow, की हे जे कार्ड येतात ते मी रीडिंग करत असते. ज्यांना वाटते ही एनर्जी माझ्यासाठी आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना असं वाटतं ही एनर्जी माझी नाही त्यांनी तो दुसऱ्यांसाठी सोडून द्या. ज्यांना पर्सनल कार्ड रीडिंग हवं आहे किंवा टॅरो कार्डचे क्लासेस करायचे त्यांना या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मला कॉल करा, मॅसेज करा, कॉल अजिबात नाही, कॉल रिसीव्ह होत नाही, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल. करेज, आपण त्यांची एनर्जी घेतोय.
पुन्हा तेच वाक्य मी रिपीट करते, ही एनर्जी केव्हा येते? आतल्या आत माणूस कधी तडफडत राहतो, गिल्ट असतं एक प्रकारचं, किंवा जी स्वतःच्या हातून चूक झालेली एक माहिती असतं की आपण केलेलं कर्म चुकीचं आहे, आपण दुसऱ्याचं काहीतरी वाईट करतोय, तरीसुद्धा ती एक प्रवृत्ती म्हणा किंवा ते कृत्य ते करतातच. पण हा प्रकार होतो. नंतर अवस्था बघा त्यांची कशी आहे ते. अशी अवस्था आहे ना आता की आयुष्यामध्ये काही निर्णय घेऊ शकत नाहीयेत, काही कळत नाहीये की काय चाललंय, कशामुळे चाललंय, काही कळत नाही. आत्ताचं असं झालेलं आहे ना की एकेका संकटाला किंवा एकेका सामन्यांना कसं कसं पार करता येईल. एक आपण म्हणतो की एक तारेवरची कसरत, एक अडचण झाली की दुसरी अडचण आहेच आहे समोर असं, पण हे का चाललंय माहीत नाहीये, ह्याच्यातून बाहेर पडायचंय पण ते कसं पडायचं कळत नाहीये, काहीच कळत नाहीये. त्याच्यामुळे आत्ताची त्यांची अशी एनर्जी, चला जे चाललंय जसं चाललंय तसं चाललंय. वरती चेहरा एक असतो प्रत्येक वेळेला, काल पण रीडिंगमध्ये आलेलं आहे, जगाला दाखवण्यासाठी चेहरा एक असतो, आतून एक आवाज वेगळा असतो, त्याच्याही आतलं तिसरं मन असतं की जे पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे, ते सुद्धा सांग सांगत असतं की तू असं नको करू. तर अशा मनस्थितीमध्ये आहे अशी अवस्था. बरेच जणांना अशी एनर्जी आहे की ज्यांनी व्यवसायामध्ये कोणाला किंवा भागीदारीमध्ये जर कोणाला पैशांच्या बाबतीत फसवलं असेल, तुमचं पैशांच्या बाबतीत नुकसान झालं असेल, तर आर्थिक परिस्थिती त्यांची अतिशय खालावलेली दिसतीये आणि काही शारीरिक व्याधी पण त्यांना आत्ता चालू आहेत. भाग्य भाग्य स्वतःच्याच कर्माने. मी रोज सांगते, जे काही आहे चांगलं आहे वाईट आहे ते माणूस असं आपण दुसऱ्यांना कोसू शकतच नाही की हिच्यामुळे झालं याच्यामुळे झालं, ही असे नाही, ती स्वतःच्या कर्माचीच फळं असतात. काहीतरी कर्म आहे, त्या कर्माची परतफेड ही करावीच लागते. स्वतःच्या कर्माचे भोग भोगतायत भोगतायतच. एक तो घडा असतो, सिच्युएशन अशी आहे की काय करावं समजत नाहीये, स्वतःच्या हातातून काय घालवून बसलेले आहेत कळतच नाहीये.
काहींना आहे त्या परिस्थितीतून बाहेर जावं लागलंय, आहे त्या त्यांच्या राहत्या ठिकाणावरून त्यांना बाहेर पडावं लागलेलं आहे. हँगमॅनची अवस्था आहे, कळत नाहीये की कसं करावं, काय करावं, काय चाललंय, काही कळत नाहीये. Page of swords, five of wands, <clears throat> nine of cups. Third person किंवा मी म्हणाले की एक तुमची परिस्थिती की असे कुठल्या व्यक्ती आहेत. थ्री ऑफ सोर्स बघितलं, ज्यांनी तुम्हाला वेदना, ते कार्ड्स तसेच येतात. आत्ताचं माझं रिडिंग ह्याच्यावरच आहे, तीच एनर्जी आहे, ती एनर्जी आलेली पण आहे की जिथे तुमचा आत्मा दुखावला गेला आहे, तुमचं मन दुखावलं गेलेलं आहे, कसं स्वास्थ्य लागेल समोरच्या माणसाला. त्यांची एनर्जी दाखवली मी तुम्हाला, कशी आहे त्यांची एनर्जी, खूप वाईट. म्हणजे ती एनर्जी अशी असते ना की कार्ड प्रिडिक्शन तर करावं लागतं, पण ते प्रिडिक्टसुद्धा नीट करता येत नाही, म्हणजे त्याला शब्द नाहीत, अशी एनर्जी आहे ती. त्या चॅरिएटची एनर्जी आहे, strength, Jagdamb Jagdamb Jagdamb, the Hierophant, Empress, Swami दत्तगुरूंची energy आहे, क्वीन ऑफ पेंटॅकल्स आहे. आज माझी आई पण आहे आणि सद्गुरू पण आलेले आहेत, मॅजिशियन आहे. ठीक आहे, स्वामी ओम जगदंब. मनापासून त्यांना हाक मारत असते, का नाही येणार ते, येणारच आहेतच, बरोबर आहे. ते सांगतात ते मी सांगते, माझ्या मनाचं काही नाही, जी ऊर्जा येते ती मी देत असते. चलो पुन्हा एकदा रिपीट करते, ज्यांना वाटते की हा व्हिडिओ आमच्यासाठी नाही त्यांनी तो स्किप करावा, पण माझ्या जगदंबेला आणि माझ्या स्वामींना तिथे काही अपशब्द बोलू नयेत ही माझी नम्र विनंती आहे. तुमचे जे प्रत्येकाचं जे आराध्य दैवत आहे, तुमचं जे विश्वासाचं आपण म्हणता, जिथे तुमचा विश्वासाचं आहे, आराध्य आहे, ते तुमचे ते स्थान आहे तुमचं, तर त्यांना तुम्ही नक्की शरण जा. एनर्जी अशी आहे की एकतर तुमची परिस्थिती म्हणजे की काय केलेलं आहे ना तुम्ही, की आहे ते चलो, ही परिस्थिती आहे ती तुम्ही स्वीकारली, त्याच्यातून तुम्ही पुढे गेले ना, तुम्ही त्या व्यक्तीला दुखवलं ना त्या थर्ड पर्सनला, तुम्ही कोणाच्याही मार्गाला गेले नाहीत. तुम्हाला फक्त एक माहिती आहे, चला झालंय हे, मला पण आता थांबून उपयोग नाही, माझ्या अंगावर काही कर्तव्य आहे, जबाबदाऱ्या आहेत, माझं तर स्वतःचं आहेच आहे आयुष्य, पण काही कुटुंबाच्या पण जबाबदाऱ्या, नात्यांच्या पण जबाबदाऱ्या तुम्ही घेतलेल्या आहात आणि तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्यांमध्ये, कर्तव्यांमध्ये कुठेही कमी न पडता तुम्ही तुमचे पुढे चाललेलेच आहात.
तर एक तर या गोष्टीवर नजर अजूनही बघा, अजूनही अशी व्यक्तिमत्व आहेत की त्यांच्या आयुष्यात जे काही चाललेलं आहे आत्ता, प्रत्येक परिस्थिती म्हणजे एक तारेवरची कसरतच झाली आहे त्यांची, काही धड नाही चाललेलं, खरंच नाही काही धड चाललेलं. अतिशय कष्ट करावे लागत आहेत, कष्टाशिवाय तर पैसा नाही आहे. एखाद्याचा हरामचा पैसा घेऊन, एखाद्याचा लुबाडलेला पैसा तुम्हाला आयुष्यभर तर नाही पुरू शकत. आणि जो आपण कष्टाचा पैसा असतो तो आपण पैशाला पैसा जोडत तो माणूस पुढे जातो. कसं का होईना, त्याचा हातावर का पोट असेना, पण त्याचा तो घास, तो निवाला तो त्याचा थांबत नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही एखाद्याच्या आत्म्याचा, दुसऱ्याच्या कष्टाचा पैसा घेता, जिथे त्याचा आत्मा तळतळतो, तो पैसा पुरतो का आयुष्यभर? तर तो पैसा पुरत नाही. मग ही कंडिशन आहेच आहे. आयुष्यात काय चाललंय ते कळत नाही आहे. काही लोकांचं असं आहे, अजूनही त्या विचारांमध्ये आहेत की म्हणजे काय करावं, अशी कोणती ताकद वापरावी की हा जो चाललेलाच आहे, इतक्या कठीण प्रसंगातूनही ही व्यक्ती पुढे चाललेली आहे, तर आपल्याला काही करता येईल का, अशी थोडीशी एनर्जी दिसतीच आहे. थर्ड पार्टीची पण एनर्जी दिसतीच आहे. पण त्यांच्या स्वतःच्या आयुष्यात जर आत्ता बघायला गेलं ना तर असं पकडून चालू की अजूनही आणखीन काही लोकांना असेल अशी संपत्ती गोळा केलेली असेल, काही जमीन जुमला असेल, त्याच्यावर त्यांचा माज चालला असेल, पण ऐशाराम बसून खातोय बाबा मी असं दाखवतायत. आणि बसून, अरे तू दाखव असं बसून खातोय, पण अंतर्मन काय सांगतंय, नक्की तुझी आतली परिस्थिती काय ती कोणालाच दिसत नाहीये. वरवरचं सगळ्यांना दिसतंय, नाही ठीक आहे छान आहे, म्हणजे ते मस्त राहतोय, काय कमी आहे त्याला, त्याला काय कमी आहे आणि त्याला काय त्रास होतो हे फक्त त्याच व्यक्तीला माहिती आहे. खूप वाईट अवस्था आहे की लोकांना तुमच्याही नावाची कधी बदनामी केलेली आहे, तुमच्या अपयशावर, तुमच्या बदनामीवर आणि तुमची मनस्थिती म्हणा किंवा जी काही तुम्हाला तुम्हाला ज्या परिस्थितीमध्ये टाकले त्या परिस्थितीवर त्यांनी खूप अहंकाराने तुमच्याकडे त्यावेळेस पाहिलेलं आहे. आणि एक अशी मुद्रा असते ना की वा मग मी कसं तुला या थराला आणलं, मी कसं तुझ्याकडून सगळं काढून घेतलं, तरी ही एक भावना असते. अतिशय चुकीची वृत्ती आहे ही. दाखवतोय त्यांना आर्थिक नुकसान खूप दाखवतोय, त्यांना शारीरिक त्रास चालू झालेले आहेत. असं एखाद्या शारीरिक वेदना की तिथे पण पैशांची म्हणजे खूप तिथे पैसाही खर्च होतोय आणि प्रकृतीही म्हणजे स्थिर नाही आहे, आरोग्य पण त्यांचं बिघडत चाललेलं आहे.
अनेक लोकांमध्ये अनेक लोकांशी वादविवाद, भांडणं हे तर चालूच आहेत. कुठलंही काम नीट होत नाही आहे त्यांचं. आणि जसं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या आयुष्यात जसं एखादी आपण त्याला म्हणतो की थर्ड पार्टी, थर्ड पर्सन, एखादं असं व्यक्तिमत्व की ज्याची गरज नाही आहे तुमच्या आयुष्यात, पण त्यांनी तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करून तुम्हाला जे दुःख दिलेलं आहे अतिशय. आणि कधी कधी ह्या विश्वासूच व्यक्ती असतात जवळपासच्या, की ज्याला आपण आपले नातेवाईक म्हणण्यापेक्षा जवळचे मित्र किंवा एखादा जवळचा माहितगार, अगदी विश्वासू व्यक्ती असतात. त्यांनी तुम्हाला जसं फसवलंय, तुम्हाला जसा धोका दिलेला आहे, तीच परिस्थिती आत्ता त्यांच्या बाबतीत होत आहे. त्या मुमेंटमधूनच ते जात आहेत. ते जे काही काम करत होते, ज्या विश्वासावर, ज्या लोकांच्या विश्वासावर, आपण म्हणतो ना एखाद्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळी मारायची, हा जो प्रकार त्यांनी केलाय ना, त्याच लोकांनी आत्ता त्यांचा विश्वासघात केलाय. आणि तीच लोकं आता ह्यांच्या नावाने बाहेर बोबाटा, नाही ही व्यक्ती पर्सन अशी आहे बरं का, याच्यावर विश्वास ठेवू नका, ह्यांनी असं कांड केलेलं आहे. म्हणजे जे काही तुमच्या तुमचं वाईट चिंतणाऱ्या किंवा जो काही जो थर्ड पर्सन आहे तर त्याच्या बाबतीत लोकं आता अशी बोलत आहेत. त्याचं कर्म, आपण म्हणतो ना एखाद्याचं पितळ उघडं पडणे, तर त्याच्या बाबतीत ही एनर्जी आहे आता. त्याचं कर्म, त्यांनी किती वाईट कर्म केलेलं आहे, कोणाच्या बाबतीत काय केले आहे, ही प्रत्येक गोष्ट आता समाजासमोर येते हळूहळू. नक्कीच या अफवा अफवा नसतात आणि ही बातमी ज्या पसरत जाईल ना, नक्कीच काही कालावधीमध्ये हे तुमच्यापर्यंत सुद्धा नक्कीच येईल. आत्ता मी सांगतीये, पण बाहेरच्या लोकांमधूनच हे तुमच्यापर्यंत नक्की येईल की त्याची अवस्था काय आणि त्यांनी नक्की काय केलेलं आहे हे तुम्हाला कळल्याशिवाय राहणार नाही आहे. ह्याला कालावधी दाखवते, ही कशी सुरुवात आहे, काही आठवड्यांचा कालावधी आहे, काही महिने. पण ज्या वेळेस एखादी गोष्ट अतिशिगेला पोचते ती गोष्ट खूपच चार चौघामध्ये होऊन जाते. मला सांगा, मग ती गोष्ट चार चौघामध्ये नाही राहत, ती अशी चाळीस पन्नासामध्ये जाते ती गोष्ट. ठीक आहे, तुम्हाला अशी काळजी घ्यायची आजही आत्ताही की जे तुमच्या डोळ्याला दिसतंय हा भ्रम आहे हे लक्षात ठेवा. नक्की त्या व्यक्तीच्या विचारांमागे काय आहे, ती आपल्याविषयी काय विचार करते, कुठली व्यक्ती काय करते आपल्या मागे, या बाबतीत तुम्हाला सजग राहिलं पाहिजे. असं म्हणून उपयोग नाही, ठीक आहे चाललंय आहे, मी माझा चाललोय, मी माझ्या ह्याने चाललोय, नाही. इतकाही आत्मविश्वास, ओव्हर कॉन्फिडन्स घेऊ नका, तुम्हीही घेऊ नका.
तुम्ही आत्तापर्यंत खूप मानसिक धक्के म्हणा किंवा वाईट अनुभव तुम्हाला आलेले आहेत, मान्य आहे. याच्यातून तुम्हाला आता एक तुमचं असं एक व्यक्तिमत्व विकसित झालेलं आहे, प्रगल्भ व्यक्तिमत्व आहे ते. म्हणजे आता तुम्हाला हे सांगण्याची गरज नाही, तरीसुद्धा होतं कधी कधी असं, जर तुम्ही भावनेच्या भरात अजूनही आत्ताही तुम्ही भावनेच्या भरात वाहून गेले, फक्त जे समोर दिसतंय किंवा एखादी व्यक्ती जे दाखवते आहे तेच चित्र आहे असं धरून जर तुम्ही चालले तर तुम्हाला खऱ्या परिस्थितीचा अंदाज येणार नाही. तर असं करू नका. हातातून बरंचसं काहीतरी गेलेल्याचं दुःख आहे आणि हो, ही एनर्जी तर आहेच आहे, सद्गुरूंची एनर्जी आहेच आहे. माझे आराध्य दैवत आहेत, आजपर्यंत सगळं त्यांच्यावर सोडलेलं आहे आणि ज्या ज्या गोष्टी त्यांच्यावर सोडलेल्या आहेत त्या गोष्टींमध्ये न्याय निवाडा हा झालाच आहे आणि होतोच आहे. ज्यांचा या ब्रह्मांडावर विश्वास नसेल, मी असं म्हणेल की त्यांनी कोणावरच विश्वास ठेवू नये आणि त्यांच्या आयुष्यात कधी प्रगती झालेली त्यांना दिसणारही नाही. जर तुमचा ब्रह्मांडावरच विश्वास नसेल तर मग ते काय हस्तक्षेप करणार आहेत आणि काय न्याय देणार आहेत? ते म्हणतील जर तुझा तुला माझ्या अस्तित्वाची जाणीवच नाही आहे, तुला जर ते मी जे न्याय करतोय म्हणा किंवा एखादी गोष्ट करतोय ती तुला मान्यच नाही, तुझा त्यावर विश्वासच नाही आहे, तर ते करण्यात काहीच अर्थ नाही आहे. चलो, अशा निगेटिव्ह एनर्जीमध्ये तर बिलकुल नाही, मी तर नाहीच. आपले सगळे व्हिडिओ सकारात्मक असतात. आजचं आपलं होतं की थर्ड पर्सन, आजची त्यांची एनर्जी अतिशय वाईट आहे, पण अजूनही आपण म्हणतो की एक अंगात थोडीशी रग असते दाखवायची माणसाला, अजूनही ती रग कुठेतरी आहे. अच्छा ठीक आहे, मग मी असा आहे, अजूनही तो गर्व, तो अहंकार, अजूनही तो मीपणा अंगामध्ये आहेच. एखाद्याच्या अंगात तो किडा असेल तर तो <laughs> वळवळतोच ना, तसला प्रकार आहे तो. तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्ही ज्या मार्गाने चालल्यात ते चालत राहा. फक्त आत्ता तुमच्यासाठी एकच संदेश आहे की तुम्हाला पूर्ण डोळे उघडे ठेवून त्या परिस्थितीचा, जे डोळ्याला दिसतं तर नाही, तो भ्रम आहे, खरी परिस्थिती काय आहे याचा अंदाज घ्या आणि मग विचार करून पावलं पुढे टाका. आता कोणाला कोणावरही अति आत्मविश्वास, ओव्हर कॉन्फिडन्स, स्वतःवरचा ओव्हर कॉन्फिडन्स, तर या गोष्टी नाही झाल्या पाहिजे. त्यांची एनर्जी त्यांच्याजवळ सोडून द्या. एक मात्र सांगते, त्यांच्या आयुष्यात जे मी आत्ता कार्डमधून तुम्हाला सांगत आहे ते नक्कीच तुमच्याच आसपासच्या लोकां लोकांमुळे तुमच्यापर्यंत नक्कीच येणार आहे की त्यांचं आयुष्य काय चाललंय आहे आणि किती बुद्धी अशी होते ना की अशी ठप्प होऊन जाते, ती चालत नाही. आणि कशी चालणार? तो मीपणा जर अजून अंगात असेल तर ती बुद्धी कशी चालणार? तुम्हाला एक सांगणं असेल, तुम्ही जे काही काम करताल तर त्या कामाचा बोबाटा तुम्हाला करायचा नाही आहे, ते काम तुम्ही कोणाला बोलून दाखवायचं नाही आहे, तुम्हाला त्याच्यावर कृती करायची आहे. फक्त ते काम करण्याच्या आधी तुम्ही ज्या व्यक्तींबरोबर काम करताय आणि जे काम करताय त्याबद्दलची पूर्ण माहिती काढणे तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. बाकी छान राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. स्टार्स, प्रत्येकाला त्याच्या त्याच्या भाग्याचं, त्याच्या त्याच्या भाग्यातलं तर मिळतच आहे, त्याच्या कर्माची फळं त्याला मिळत आहेत. ज्यांनी वाईट केलेला आहे, जो या एनर्जीमध्ये आहे, निगेटिव्ह एनर्जीमध्ये आहे, खूप सारी कार्ड्स दाखवायला लागतील, पण आत्ता एवढीच कार्ड्स दाखवते. या एनर्जीमध्ये असतात ना, त्यांना त्यांच्या एनर्जीमध्ये सोडून द्या, त्यांना त्यांच्या कर्माचं तसंच फळ मिळणार आहे. तुम्ही चांगलं कर्म करत राहा, सकारात्मक राहा, परमेश्वरावर, ब्रह्मांडावर, तुमचं जे आराध्य दैवत आहे त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि पुढे जात राहा. स्वामी ओम.